आज उदगीर तालुक्यातील चोंडी या गावी वसंतराव नाईक साहेबांची जयंती साजरी करण्यात आली. त्या जयंतीनिमित्तानं मी चोंडीवासियांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सलग महाराष्ट्रातच सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद गाजवणारे वसंतरावजी नाईक साहेबांचे उपकार बंजारा समाज कधीही विसरू शकत नाही. बंजारा समाजामध्ये वाडी तांड्यावर शिक्षणाची प्रवाह आश्रमशाळेच्या माध्यमातून पाठवून बंजारा समाजाची दशा बदलण्याचं काम ज्याप्रमाणे वसंतराव नाईक साहेबांनी केलं, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राला अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण करून महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये हरितक्रांती घडवून आणली. त्याचबरोबर वसंतराव नाईक साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचे जनकसुद्धा त्यांना म्हटलं जातं. या महाराष्ट्राला आधुनिकतेमध्ये, कारखान्यामध्ये, व्यवसायामध्ये परिपूर्ण करण्याचं काम वसंतराव नाईक साहेबांनी केलं. त्याचबरोबर सत्ता ही ठराविक वर्गाच्या हातात न राहता ती सर्वसामान्य लोकांच्या हातात जावी यासाठी पंचायत राज्यासारखा कायदा आणून जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, महानगरपालिका, नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना नेतृत्व करण्याची संधी वसंतराव नाईक साहेबांनी मिळवून दिली. त्यामुळे आज आपल्याला सर्वसामान्यातून नेते घडलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळं हा महाराष्ट्र कधीही वसंतराव नाईक साहेबांचं कार्य विसरू शकत नाही. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा हा वसंतराव नाईक साहेबांचा आहे. त्यामुळं ही जयंती साजरी करून त्यांचा विचार, त्यांचे कार्य सर्वसामान्यापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचावा हा प्रयत्न चोंडी तांड्यातील सर्व तरुणांनी केला. त्याबद्दल या सर्व तरुण मंडळीचे मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे समाजानं वसंतराव नाईक साहेबांच्या विचारावर चलून चालून समाजाची प्रगती साधावी ही एक विनंती करतो व मी थांबतो.